नमस्कार, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा. तर ते तर गेलेले आहेत जॉबला, त्यांची डे चालू आहे आणि त्यांना टिफिनला मी आज दिलेलं आहे अंड्याची भुर्जी आणि चपाती. तर ते तर झाले सकाळीच. तर आणि आज भरपूर आणि पाऊस तर आज भरपूर आहे, त्याच्यामुळे गोलू आणि त्रिशा तर आज शाळेत गेली नाही. ॲक्च्युली त्रिशा थोडी आजारी आहे, त्याच्यामुळे ती शाळेत गेली नाही. आणि गोलूचं सांगाल तर त्रिशा गेली नाही, त्याच्यामुळे गोलू कधी जा म्हणजे ती गेली नाही का याचं पण सुट्टीच असते, त्याच्यामुळे मग आता दोघं पण घरीच आहेत आज, त्याच्यामुळे आमचा तिघांचा नाश्ता बाकी आहे. तर आता मी नाश्त्याला काय बनव बनवायचं ते विचार करते. व्हिडिओ कंटिन्यू करा पुढे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. सर्वात पहिले तर मी आता देवपूजा करून घेते. देवपूजा केल्याने मला एकदम प्रसन्न वाटतं आणि शांत वाटतं, मने मनाला एकदम शांत वाटतं आणि अगरबत्तीच्या सुवासाने तर घरात एकदम पॉझिटिव्ह वातावरण मिळ निर्माण होतं. तर आधी देवपूजा करून घेते. त्यानंतर पहिलं काम म्हणजे माझं बेड आवरणं. बेड तसाच ठेवला ना झोपून उठलेला बेड, तर असं वाटतं किती घरात पसारा आहे आणि किती नाही. त्याच्यामुळे सर्वात पहिलं मी बेड आवरून घेते. बेड आवरलं ना की अर्धं घर स्वच्छ झाल्यासारखं वाटतं, अर्धा पसारा उचलल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे पहिले तर मी बेड आवरून घेते नेहमी. तर बेडशीट वगैरे व्यवस्थित करून घेतली, त्यानंतर उशा वगैरे लावल्या. आणि घर आवरलेलं असेल ना तर आपल्यालासुद्धा दिवसभर कंटाळा येत नाही आणि रूममध्ये बघायलासुद्धा मस्त वाटतं एकदम. तर आज नाश्त्यासाठी बनवते मी फ्रेंच टोस्ट. साधा सिम्पलच बनवते आता, कारण आता दहा वाजल्या वाजायला आल्या तर भूक पण लागली आहे. तर आणि आता ही पोरं पण आत्ताच उठले, त्रिशा आणि गोलू तर आत्ताच उठले. तर म्हटलं काहीतरी सिम्पल आणि पटकन होईल असं काहीतरी बनवते. तर ब्रेड घेतलेत मी आणि त्याच्यानंतर दोन अंडी घेतलेत आणि थोडंसं दूध घेतले मी आणि त्याच्यानंतर त्याच्यात लागणारे थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि कलरसाठी थोडीशी लाल लाल मिरची पूड. तर एवढंच लागणार आहे त्याच्यासाठी. तर मी अंडी येत नाही, ही फोडून घेते आधी, नंतर दाखवते काय करायचं ते. आता ही अंडी तर फोडून घेतली आहेत, ह्याच्यामध्ये मी आता मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते. त्याच्यानंतर टाकते साखर, थोडीशी साखर टाकते.
त्यानंतर टाकते लाल मिरची पूड थोडीशी, थोडंसं टाकते. आणि टाकणार आहे आता हे दूध. आता हे ना व्यवस्थित फेटून घेते मी. तर आता आहे ना हे फेटून झालं आहे माझं आणि आता मी याच्यामध्ये ना मिक्स टाकते. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मला याची टेस्ट आवडते त्याच्यामुळे थोडंसं टाकते मी. आता आहे ना पॅन तर गरम झालंय आणि आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. थोडासाच टाकते, जास्त नाही. आपल्याला शालो फ्राय करायचे. आता तेल तर गरम झालंय. आता याच्यामध्ये आहे ना या ब्रेडच्या स्लाइड ज्या घेतलेल्या आहेत आपण, आता त्या या जो बॅटर केला आहे अंड्याचं त्याच्यामध्ये आता मी डीप करते आणि मग मस्तपैकी फ्राय करून घेते. आता व्यवस्थित हे फ्राय करून घे-, घेते मी. आणि सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला दिलं तरी चालेल किंवा मग संध्याकाळी छोट्या भुकेसाठी केलं तरी चालेल. पण हल्ली स्कूलमध्ये अंडा चालत नाही, त्याच्यामुळे मग या अंडी त्याच्यामुळे मग या अशा रे-, अंड्याच्या रेसिपी पोरांना टिफिनमध्ये देता येत नाही. मग ते आपल्या सकाळच्या नाश्त्याला किंवा मग संध्याकाळी स-, पोरं शाळेतून घरी आल्यानंतर सुद्धा हे देऊ शकता. गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर मग करपतं ते. अंडा आहे ना त्याच्यामुळे करपतं ते आणि ब्रेड थोडा फ्राय व्हायलाच पाहिजे ना, त्याच्यामुळं थोडा गॅस स्लो ठेवते. तर आता हे आपले झालेले आहेत, दोन्ही साईडून मस्त टोस्ट झालेत. आता मी हे काढून घेते मस्तपैकी. हे बघा मस्त असे खरपूस फ्राय झालेले आहेत.
आता मी उरलेले पण करून घेते, तोपर्यंत तुम्ही पण ट्राय करा रेसिपी. तर मस्त असे गरमागरम फ्रेंच टोस्ट रेडी झालेले आहेत. बघा केवढे सारे, दोन अंड्यामध्ये एवढे सारे फ्रेंच टोस्ट रेडी झालेले आहेत. झटपट असा नाश्ता रेडी झालेला आहे. आता याच्यासोबत मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि या दोघांना आता दूध देणार आहे. तर चला आम्ही तर नाश्ता करून घेतोय आता. तर नाश्ता केल्यानंतर भेटते नंतर. तर आता नाश्ता वगैरे ते करून झालं आहे माझं आणि आता बाहेरची क्लिनिंग आणि रात्रीचं सगळं पसारा आवरायचा होता. रात्री आता पोरं अभ्यास वगैरे करत असतात. गोलू तर झोपेपर्यंत खेळत असतो, त्याच्यामुळे त्याची खेळणी तर वरच असतात सगळी काढलेली, त्याच्यामुळे सगळं की पसारा असतं. आणि आज जरा पोरं पण लेट उठले, त्याच्यामुळे सगळं आवरायला पण लेट लेट झाले. तर बॅग्स वगैरे तिथेच होत्या, रात्री त्या अभ्यास करायला काढलेल्या त्या, तर त्या आवरल्या. आणि गोलूचा कॅरम असतं नेहमी काढलेला तिथे, त्या सगळं आवरलं कॅरम वगैरे. तर आता पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे रोजच्या रोज सगळंच क्लीन करणं जरुरीचं असतं, त्याच्या नाहीतर मग माशा वगैरे येत असतात सारख्या घरात. तर माझ्या हातात ही तुम्हाला स्प्रे बॉटल दिसत असेल, मागच्या दोन व्हिडिओमध्ये पण ही दिसत दिसली असेल तुम्हाला स्प्रे बॉटल. तर या बॉटलमध्ये मी बाहेरचं केमिकल स्प्रे काही वापरलेला नाही आहे. तर मी त्याच्यामध्ये एक चमचा व्हिनेगर आणि एक चमचा आपलं भांड्यांचं लिक्विड असतं ते टाकले आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून मग सगळीकडे यूज करते. आणि याच्यामध्ये याच्यामुळे मस्त असं क्लिनिंग होतं. आपण काचेच्या खिडक्या वगैरेसुद्धा असा स्प्रे करून वापरू शकतो आणि व्यवस्थित क्लीन होतात खिडक्या वगैरे, काच वगैरे व्यवस्थित क्लीन होतं या लिक्विडनी. आणि कसं आहे, व्हिनेगर वापरल्यामुळे आपल्याला माशा वगैरेसुद्धा येत नाही त्याच्यामुळे. आणि लादी पुस आणि पावसाळ्यात लादी पुसतानासुद्धा पाण्यामध्ये आपण जर थोडासा मीठ, कधी हळद, कधी व्हिनेगर वगैरे टाकलं ना की अजिबात माशा वगैरे येत नाही पावसाळ्यात. त्याच्यामुळे लादी पुसतानासुद्धा या गोष्टी आपण टाकल्या पाहिजेत, त्याच्यामुळे माशा राहणार नाही. पावसाळ्यात माशासुद्धा येत नाही याच्यामुळं. आणि आता गोलूची मस्ती बघा कशी मध्ये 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 कसं करतोय तो, त्याच्यामुळे त्याचे पायसुद्धा सारखे सारखे बाहेरून येतच असतात. त्याच्यामुळे मग लादी पुसायच्या पाण्यात आपण असं टाकलं ना विनेगर वगैरे तर जास्त माशा वगैरे येत नाही घरात. आणि कारण विनेगरच्या वासाने सुद्धा मुंग्या वगैरे माशा अजिबात येत नाही. तर आधीच अशी काळजी घेतली ना तर घर आपलं एकदम स्वच्छ राहील आणि आपल्यालासुद्धा मस्त प्रसन्न वाटतं. आणि घर स्वच्छ असलं ना की आपल्यालासुद्धा कंटाळा येत नाही दिवसभर, एकदम फ्रेश वाटतं दिवसभर एकदम. त्याच्यामुळं सगळं क्लिनिंग करून घेते मी आता.
तर आता बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. सकाळचे आता कामं तर बहुतेक ते झालेले आहेत. कपडे पण वॉशिंग मशीनला लावलेत मी तिकडे, तर आता ते पण होतील. आता नाश्ते नाश्ता केलेला, ती पण भांडी वगैरे घासून झालेत आणि आता इकडचं सुद्धा आवरून झालं आहे माझं. तर आता दुपारचं जेवणासाठी मी आता सकाळी भुजी आणि चपाती केली होती तेच खाणार आहे मी, कारण त्यांना दुपारी असंच वेगळं असं जेवण करत नाही, कारण सकाळी एकदाच मी त्यांना टिफिनला देते. आणि सकाळी कसं आम्ही भाकरी किंवा चपाती असं खात नाही, सकाळी नाश्ता करतो. आणि आता नाश्ता केला आहे, पोट भरलं आहे, त्याच्यामुळे दुपारी थोडं हलकं फुलकं असलं तरी चालतं आम्हाला. तर दुपारी चपाती आणि तर दुपारी चपाती आणि भुर्जी केलेली आहे तीच खाणार आहे. पण आता आषाढ चालू झाला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर आषाढात तळण तळण करतात, तर आज मग मी पण आषाढातलं तळण करणार आहे. तर आज मी आषाढातल्या आषाढ स्पेशल त कापण्या करणार आहे, दाखवते तुम्हाला नंतर. तर आधी आता सगळं आवरून घेते, कपडे वॉशिंग मशीनला लावलेत ते काढते, वाळत टाकते. आणि आता पावसाळा चालू आहे तर कपडे वाळत घालायचा प्रश्नच आहे, पण माझ्याकडे स्टँड तर नाही आहे सध्या, त्याच्यामुळे इकडे तिकडे वाळत घालायला लागतात मला. आणि आता गोलू आणि त्रिशा पण घरी आहेत आज, त्याच्यामुळे त्यांची मस्तीसुद्धा आज दिसणार आहे तुम्हाला दिवसभर. गोलूची मस्त दिसणार असेल तुम्हाला आज. तर चला आता थोड्या वेळाने आम्ही जेवून घेतो आणि त्यानंतर मग कापण्यांची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर चला आता इकडे सगळं, आता माझी कामं तर होत आलेत, अर्धी राहिले ते मी करून घेतो. तर आता माझं जेवण वगैरे झालं आहे दुपारचं, भांडी वगैरे घासून झाले दुपारची. आणि आता गोड पदार्थ बनवायचा म्हणून गॅस वगैरे ओटा वगैरे क्लीन करून घेतला आहे आधी, आणि नंतर मग आता बनवायला घेते. तर आज मी बनवते आषाढ स्पेशल कापण्या. तर आपल्या प्रत्येक महिन्याला काहीतरी खासियत असते आणि आपलं खाणं, आहार विहार सगळं आपलं चेंज होत असतं. प्रत्येक महिन्यात आपण वेगवेगळे स प्रत्येक महिन्याला आपले वेगवेगळे सण असतात आणि त्या सणानुसार आपला आहार बदलत असतो. तर आषाढात तळण केलं जातं. तर तळणातला हा एक का तळण केलं जातं वेगवेगळ्या प्रकारचे, कोणी अनारसे बनवतात, कोणी कापण्या बनवतात किंवा मग पुऱ्या वगैरे बनवल्या जातात गोड. तर मी या गोड कापण्या करणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता त्यासाठी मी काय काय लागणार ते सांगते पहिले. तर इथे मी अडीच वाटे गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यानंतर गूळ घेतलाय एक कप, याच कपाने मी मोजून घेतलाय. या कपाचा तुम्ही कोणत्याही वाटीचा मेजर घेऊ शकता. तर अडीच कप गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी गूळ घेतलाय, दोन चमचे रवा घेतलाय, त्याच्यानंतर बेसन घेतले दोन ते तीन चमचे आणि एक चमचा तांदळाची पिठी घेतली आहे. त्याच्यानंतर सुंठ पावडर घेतली आहे एक चमचा. त्याच्यानंतर बडीसोप घेतली, ती थोडीशी अशी क्रश करून घेतली आहे, म्हणजे थोडीशी अशी टेचून वगैरे घेतली आहे मी, थोडीशी टेचून घेतली आहे बडीसोप, ती एक चमचा घेतली आहे. आणि वेलची आणि जायफळची पूड घेतली आणि लागणारे थोडंसं मीठ. आता काय करायचं आहे, आता एक गूळ आहे ना आपल्याला पाण्यात विरघळून घ्यायचं आहे. तर पाणी गरम करते मी आणि पाण्यात एक आता एक वाटीला गुळाला एक वाटीच पाणी घेते मी आणि ते विरघळून घेते आणि मग ते थंड करून घेते पाणी आणि मग ते आपल्याला पिठात मिक्स करायचं आहे. तर आता मी गूळ पहिले विरघळून घेते. तर आता हे बनवायला सुरुवात करूया. तर आहे ना हे मी अडीच वाटा गव्हाचं पीठ घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आता मी सगळं टाकून घेते. आता बघा याच्यामध्ये आहे ना बेसन घेतलं आहे दोन ते तीन चमचे आणि एक वाट एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते टाकते बेस याच्या गव्हाच्या पिठामध्ये. त्याच्यानंतर दोन चमचे रवा घेतला आहे तो टाकते. सुंठ घेतली आहे एक चमचा, ते टाकते. त्याच्यानंतर बडीशोप घेतली आहे थोडीशी क्रश करून एक चमचा, ती टाकते. आणि वेलची आणि जायफळची पूड घेतली ती टाकते. आणि याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते चिमूटभर. आता हे सुकंच सगळं आधी मिक्स करून घेते मी. आता आहे ना हे मिक्स करून घेतलंय आणि याच्यामध्ये ना दोन चमचे तुपाचं कडकडीत मोहन टाकते मी. तुम्ही तेलही वापरू शकता, पण ते कडकडीत टा कडकडीत तापलेलं असावं. ते याच्यामध्ये टाकून आहे ना सगळ्या पिठाला तेल लागेल असं मी आहे ना हे करून घेते, मिक्स करून घेते आधी. हातानेच मिक्स करते, कारण आहे ना तूप सगळ्या पिठाला असा व्यवस्थित लागला पाहिजे. तर बघा आता तूप तर लावून झालंय. हे बघा असं मुठीत वळली पाहिजे अशी, असं तूप लावून घ्यायचंय. आणि आता हे आपण जे गुळाचं पाणी केलं होतं, एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी असं मी गूळ वित विरघळून घेतलंय. थोडंसं गॅसवर ठेवून गूळ विरघळून घेतला आधी आणि मग पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. फक्त विरघळण्यापुरताच गॅसवर ठेवला मी, असं काकी वगैरे आपल्याला काय करायचं नाही आहे त्याची, फक्त गूळ वितळण्यापुरताच गॅसवर ठेवला आहे आणि मग ते पूर्णपणे थंड करून घेतलं आहे मी. आणि आहे ना आता हे गाळून घेते मी असं, म्हणजे गूळ वगैरे राहिला असेल ना तर ते आधी अर्धच टाकून घेते, याच्यात आता पीठ मिक्स करून घेते मी. हे पीठ आहे ना, आपण जसं पुऱ्यांचं पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे. याच्यात परत तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता वरती पण, जर पातळ झालं तर. तर बघा आता होतं तेवढं मी सगळं पाणी टाकलेलं आहे याच्यात आणि थोडं एक अजून एक कप पीठ टाकलं याच्यामध्ये. आणि नॉर्मल आपण जसं पुरीचं पीठ मळतो ना थोडं कडक तसंच मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मळून घेतलं आहे मी. आता हे लगेच आपण लाटून घ्यायचे. आता हे लाटून घेते मी. तर बघा आता एक गोळा घेतला मी, त्याला आता व्यवस्थित मळून घेते. आणि एक साईडला मी तेल पण तापत ठेवलं आहे लगेच कढईमध्ये. आता हा ना लाटून घेते. त्याला लाटायला पीठ नाही घ्यायचं आहे, चिकटत असेल तर तेल घेऊ शकतो पण पीठ नाही घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला एकदम असे कुरकुरीत खायला पाहिजे असेल तर एकदम पातळ बनवा आणि खुसखुशीत पाहिजे असतील ना तर थोड्या जाडसरच ठेवा. आता मी थोड्या जाडसर ठेवते कारण मला अशा एकदम कुरकुरीत नको आहेत. एवढी जाडी ठेवली आहे मी, पातळ नाही केली एकदम. आणि ना आता हिला कट करून घेऊ आपण सुरीने. थोड्या तिरप्या पाडते. ह्या बघा, आता या सगळ्या करून घेते मी सगळ्या आणि नंतर मग दाखवते. तर बघा आता हे तर करून झालेत माझ्या व्यवस्थित अशा अशा मस्त डायमंड शेपच्या कापल्यात मी. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही कापू शकता. तर आता एवढ्या तर झाल्यात माझ्याकडून. आता या मी तळते. तर आता तेल ठेवलं आहे मी गरम करत. तर आता नॉर्मल गरम करायचं आहे, एकदम कडक पण नाही गरम करायचं आहे, कारण याच्यात गूळ आहे त्याच्यामुळे मग ते करपू शकेल. तर आता तेल तर गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ना मी टाकून घेते जेवढ्या मावतील तेवढ्या. बघा आता हे झाल्यात. आता या रंगावर बघा मस्तपैकी तळल्या गेल्यात. आता मी या काढून घेते, दुसऱ्या पण टाकते मी. छान अशा तळल्या जातात. फक्त तळताना एकदम स्लो गॅसवर तळा, नाहीतर मग त्या गूळ असल्या कारणाने लगेच करपायला करपायची सुरुवात होते आणि आतमध्ये मग कच्च्या राहतील.
खाली खाली करून.
तर बघा माझे तर आता आषाढ स्पेशल मस्त अशा कापण्या रेडी झालेल्या आहेत. तर बघा एवढ्या साऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर त्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. दाखवते तुम्हाला, बघा लगेच तुटलेले आहेत आणि खायला सुद्धा मस्त लागत आहेत, अजिबात कडक वगैरे झालेल्या नाही आहेत. तर माझं तर आता तळण काढून झालेलं आहे आषाढ स्पेशल. तुमचं झालं का? जर झालं नसेल तर लगेच करायला घ्या. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.